त्यावेळी विशाल पाटीलच निवडून आलं पाहिजे तर.
बर, का विशाल पाटील?
संजय काका नको.
विशाल पाटील का?
संजय काका इथं गाव मेल तर बघायला नाही तर.
गाव मेलं म्हणजे काय झालं?
कुठला का दिवाळी आम्हाला माहीत नाही. ते उद्धव ठाकरेला म्हणा तुझा तू तिकडं कुठतरी का पुतळा बांध त्याचा म्हणून त्याला उभा कर.
बर,
50-50 रुपये, लाख लाख रुपये विमा बंद केलं आणि 6-6 हजार रुपये न्यायचा काय फरक?
बघा, आता 2024ला सुपडा साफ होणार आहे भाजप.
नमस्कार.
नमस्कार.
आता आपल्या लोकसभेच्या अनुषंगाने तीन उमेदवार रिंगणात आहेत. एका उमेदवाराला तिकीटच फायनल झालं नाही, ज्या उमेदवाराच्या आजोबांचं संपूर्ण राज्यात वर्चस्व होतं.
बर.
मग आता या लोकसभेमध्ये कोण विजयी होईल असं वाटतं तुम्हाला?
संजय काका विजय होतील, काय अडचण नाही.
संजय काकांवर लोक नाराज आहेत, कुठलंच काम केलं नाही असं बोललं जात आहे.
संजय काका लोक नाराज नाही, विरोधक नाराज नाराज आहेत.
हां,
संजय काकासारखं काम जिल्ह्यात कुठल्या खासदारानं केलं नाही.
नाही पण टेंभू योजनेला 1200 कोटी आणलं, पण 1200 कोटीचं काय केलं हे सांगायला लोक धजावत नाहीत.
अहो काय बंदिस्त पाईपलाईनचं काम कोणी केलंय?
बर
बंदिस्त पाईपलाईनचं काम हे भाजप महायुती सरकारनंच केलेलं आहे हो.
बर. महायुती सरकारनं महागाई वाढवली, त्याबद्दल काय सांगाल?
महागाई कसा दिवसेंदिवस ही महागाई वाढतच असते हो. लोकसंख्या जशी वाढते तशी महागाई वाढते. सोन्याचा भाव वाढतोच ना.
हम्म.
सोन्याचा भाव वाढला का इकडे महागाई वाढलेलीच असते.
वाहतूक कंत्राटदारांची बिलं संजय काकांनी दिली नाहीत.
नाही नाही, वाहतूक कंत्राटात सगळे जे बिलं दिले आणि ते काकानं व्याजासहित पैसे दिलेले आहेत. ह्याची तुम्ही पुरेपूर माहिती घ्या. विरोधक काय तर बिलं दिलं नाही हे ते बोगस चर्चा केलेत.
मग टेंभूचं पाणी अनिल भाऊने आणलंय संजय काकांनी.
संजय काकांनी पाणी आणले, महायुती सरकारने बंदिस्त पाईपलाईनचं काम केल्यामुळे पाणी आणलंय.
हां, मग टेंभू योजनेचे जनक कोण?
आणि स्टँड टेंभू यांनी जनक तसे टेंभूचा कसा पाया आपला नागनाथ अण्णांनी रचला, पण त्याच्यानंतर जे आपले राजकारणी लोकांनी ते आपले आणलेलं.
हां, नमस्कार.
नमस्कार, बोला की.
आता आपले तीन उमेदवार रिंगणात आहेत, कुठला उमेदवार विजय होईल असं वाटतंय तुम्हाला?
हं. संजय काका.
बरं, विशाल पाटलांचं काय?
विशाल पाटलांचं कुठं आता 10 वर्ष झाले इकडे कोणासंग चर्चा नाही, काय नाही, भेटगाठ नाही.
मग संजय काकांनी निधी किती दिला आपल्या गावाला?
संजय का आता निधीच मला काय माहिती नाही. गुप्त पाईपलाईन चालू आहे ते संजय काकामुळे झालेलं आहे. पाणी तलावात सोडते ते उन्हाळ्यात संजय काकानं. आणि मी म्हसोबाचा पुजारी आहे.
पालखी मार्ग
पालखी मार्ग आमचं दोन आहेत, ते संजय काकानेच दिलेले आहेत.
मग
तर 100 जिल्हा परिषद शाळेला 8 लाख रुपये दिलेले आहेत.
जिल्हा परिषद शाळेला 8 लाख रुपये दिले.
आणि मी म्हसोबा पुजारी आहे, दोन कॉन्क्रीटचा रस्ता आहे ना संजय काकाने दिले, त्यामुळे हॅट्रिक संजय काकाचे 100% होईल.
नाही, पण त्यांचा आता 400 पारचा नारा आहे भाजपचा, 400 पार होतील का?
आयला त्यातलं आपल्याला काही एवढं जजमेंट नाही, त्याचं काय सांगू शकत नाही.
हां,
हे आता आमचं जिल्हा तालुका लेवलचं.
आपल्या जिल्ह्यात तर पण तिकडे चंद्रहार पाटलांचे उमेदवार आहेत, त्यांच्यामुळे आव्हान वाटत नाही का तुम्हाला?
होय, संजय काका 100%. नाही नाही, चंद्रकांत का पाटलांचं आव्हान कसं वाटणार? कुठं त्यांचं गटच तयार नाही तर नुसतं असून काय करायचं?
म्हणजे काका ह्यावेळेस 100% हॅट्रिक होते.
होय, 100%.
आणि विशाल पाटलांची जर अपक्ष उमेदवारी झाली तर काका येतील का निवडून?
हां, अपेक्ष उमेदवार तसं कसे येतील हो?
हां,
तसं कसे येतील? संजय काकाचं काम बघा ना तुम्ही. आता विशाल पाटील,
संजय काकांनी अशी कुठली कुठली कामं केली?
आता आमचं दोन पालखीचं दोन रस्ता आहेत, ते दोन केलेले, ते गुप्त पाईपलाईनचं आहे तर ते चालूच आहे.
हां,
आणि तलावातनं सारखं पाणी सोडते, ते शेतकऱ्यांचं अडचण काही नाहीच.
जिल्हा परिषद शाळेला
आणि शाळेला आता 8 लाख रुपये, जिल्हा परिषद शाळेला 8 लाख रुपये दिलेत.
बिरोबा देवळात 7 लाख.
बिरोबाई देवळामोर ब्लॉकचं सभा मंडप बिंडप ते संजय काकानेच केलेले आहेत.
मग टेंभू योजनेचे जनक कोण?
आता ते आता ह्यांनी सांगितले, त्यातलं मला एवढं जजमेंट नाही. हे ग्रामपंचायत सदस्य आहेत नवनाथ रावसाहेब पुकळे, त्यांना ते माहिती आहे. आता ते टेम्पोच एवढ्याला मी फिरत नाही, त्यामुळे मला काय माहिती नाही ना.
नमस्ते.
आता तीन उमेदवार रिंगणात आहेत. वसंतदादा नातू पण अपक्ष राहायच्या तयारीत आहे. कोण निवडून येईल तिघापैकी? संजय काका, चंद्रहार पाटील पैलवान आणि वसंतदादा नातू विशाल पाटील.
भाजप एवढं काढून टाका, डोक्यातनंच काढा.
बर
अहो शेतकरी मारले त्यानं, तिने काय केले हो?
बर
इमान आहे, पीक कर्ज मध्ये काय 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 देतो म्हणले, तिकट केलं नाही त्या ठाकरेनं, त्या ह्यानं काँग्रेसनं ते कर्ज शेतकऱ्याला. भाजप काय देते हो शेतकऱ्या?
बर. नाही, मग भाजपनं 6,000 रुपये दिले शेतकऱ्याला.
शेतकरी का करायचे? ती नाही दिलं तर चालते, पण पीक विमा नाही, कर्जमाफी नाही, काय करते भाजप?
बर, 6,000 देते नमो.
भाजपला मतदान नाही, विशाल पाटलाला मतदान करू आपलं.
मग भाजपच्या कामावर तुम्ही समाधान नाही?
नाही नाही.
संजय काकांनी ह्या मतदारसंघात
काय केलं संजय काकानं?
हा, संजय काकांनी इथं निधी दिला, ग्रामदैवताला निधी दिला, टेम्पो योजना 1200 कोटीवर नेली.
काय केलं? कशाला? अहो शेतकऱ्याला काय, शेतकऱ्याला काय दिले?
हा, शेतकऱ्याला सन्मान योजना दिली,
कशाची 6-6 हजारानं काय होते? 50-50 रुपये, लाख लाख रुपये विमा बंद केलं आणि 6-6 हजार रुपये न्यायचा काय फरक पडतोय आपल्याला?
शेतकऱ्यांना थेट रक्कम यायला लागली. म्हणजे पहिलं कसं होतं, ऑनलाईन नव्हतं.
अहो काय थेट येते 6,000 येते तुम्ही, 6,000 काय होते?
हां
विम्याचा पत्त्या नाही, कर्जमाफीचा पत्त्या नाही.
हां, मग शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यायला पाहिजे.
होय, ठाकरेनं आणि काँग्रेसनं शेतकऱ्याला कर्जमाफी दिली पाहिजे, विमा दिलं पाहिजे.
अजून काय काय समस्या काय काय आहेत शेतकऱ्यांच्या?
हे या सरकारनं भाजपनं अजिबात 10 वर्ष काय दिलं नाही.
10 वर्षात काय दिलं नाही?
काय दिलं? ठाकरेंनी तेवढं ते कर्जमाफी तरी दिली,
हां,
सोसायटी म्हणा इथं.
ह्यानं काय सोसायटी कर्जमाफी दिली, भाजपनं काही दिलं नाही.
मग भाजपवर तुम्ही नाराज आहे. मग ह्या वेळेस विशाल पाटलांचं तिकीटच फायनल नाही, मग कसं विशाल पाटील निवडून?
भाजपला मतदान करायचं नाही, विशाल पाटलालाच करायचं, अपेक्षा करायचं लोकांना.
हां, अपक्ष अपक्ष चंद्रहार पाटलांचं आव्हान त्यांना नाही का?
होय, काय
चंद्रहार पाटलांचा संजय काकाला फायदा होणार नाही का?
उद्या नाही, फोडू द्या नाही, उद्या आपल्याला काय, आपल्याला जमते ते करायचं.
बरं, मग विशाल पाटील निवडून येतील.
होय, येणार, नक्कीच येणार.
ते
आता तीन उमेदवार रिंगणात आहेत, एका उमेदवाराला तिकीटच फायनल होईना. तिथे विषय ह्याचे वसंतदादांचे नातू आहेत ते.
हम्म, हम्म.
मग आता कोण निवडून येईल तिघापैकी?
विशाल पाटील येणार की.
कसं तिकीटच फायनल नाही, मग कसं निवडून येणार?
विशाल पाटील नाही नाही, ते अपक्ष जर राहिला तरी ते निवडून येणार, तिकीट न मिळू द्या, कारण त्याच्याकडे माणसं आहे ती भरपूर, त्यानं कामं केली ती.
बर बर बर. काय कामं केले ते आपल्या मतदारसंघात?
भरपूर कामं केली ती. कधी फोन करा उचलला का ते कामच करते.
बर, मग संजय काका का नाराज आहेत लोक?
संजय काका काम कुठं आहे भाजपचं? भाजपचं कामच नाही ना. काय ते खासदार 10 वर्षात काहीच केलं नाही.
टेंभू योजनेला 1200 कोटीचा निधी धरला.
काय पहिल्यापासूनच टेम्पो योजना चालू आहे, 1995 पासून चालू आहे.
ती काय त्यानं काढ, संजय काकानं काढली, त्याला झालं
संजय काकाचा यात काही विषय नाही, 95 पासून टेम्पो योजना चालू आहे.
हां, नाही नाही, पण आत्ता जी बंदिस्त पाईपलाईन आली त्याला 1200 कोटी दिलं. शेतकऱ्यांना सन्मान योजना आणली, प्रधानमंत्री किसान सन्मान योजना.
काय 6,000 देते ती, इकडं 50,000 घेते ती, 18% टॅक्स लावला आहे सगळ्या मालाला.
युवकांना महानमो रोजगार योजना काढली त्यातनं.
काय एकाला सुद्धा ह्यातल्या विचारा, एकाला सुद्धा त्या योजनेचा फायदा नाही.
बर, मग आता कसं
एकाला ह्यातल्या कोणाला बी सांगा, एकाला तर फायदा झाला आहे त्या नमो योजनेत, एकाला सुद्धा नाही.
तरी देखील बाहेरच्या राज्यामध्ये भाजप वरचढ ठरते.
नाही नाही, आता ह्या बारीन बघा, आता 2024ला सुपडा साफ होणार आहे भाजपचा, काय सुद्धा राहत नाही त्यात.
हां, नाही पण त्यांचं म्हणजे आता कसं तुम्ही म्हणजे कसं चान्स वाढतील विशाल पाटलांचं निवडून येण्याचं?
कारण विशाल पाटील गेली 5 वर्ष लोकांच्या चांगला संपर्कात आहे, येणं जाणं काँग्रेसनं न देऊ द्या तिकीट, त्यांना अपक्ष भरू द्या, 100% निवडून येतो, काहीच अडचण नाही.
नाही पण काँग्रेसनं तिकीटच दिलं नाही त्यांना. काँग्रेसनं. हां, मग तुम्ही काँग्रेसवर नाराज आहे का?
काँग्रेसवर नाराज नाही आम्ही अजिबात, नाही नाही, नाराज नाही आम्ही, कारण महायुती ते महाविकास आघाडीचा प्रश्न आहे ना ते.
महाविकास आघाडीवर?
तिकीट काय नाही, chandraharpatil ही गॅरंटी कमी
हां, मग chandraharpatil निवडून येतील का? मग तुम्ही शिवसेनेला काय सल्ला द्याल?
आहे.
शिवसेनेला?
आता काय बघूया आता पुढलं आता काय होतंय, अजून अजून बरेचसे घडामोडी होणार आहेत.
हां, मग ते आता वंचितकडे गेलेत, वंचितनं तिकीट दिलं तर येतील का निवडून?
100% येणार, वंचितनं देऊ द्या अगर न देऊ द्या, निवडून येणार.
हां, पण मागल्या वेळेस वंचितनं मतं खाऊन विशाल पाटलांना पाडलं होतं, म्हणजे चर्चा आहे अशी. मग काय वाटतंय त्याबद्दल?
अहो ते कायम राहतो मी तसं
नाही आता फायदा होणार, विशाल पाटलाला फायदा होणार, 100% निवडून येणार विशाल पाटील, कायच अडचण नाही.
हां, मग आता या आपल्या भागात टेंभूचं पाणी फिरले का बऱ्यापैकी?
टेंभूचं पाणी आलंय की ती काय पहिल्यापासून ती प्रक्रिया चालूच आहे, 95 पासून प्रक्रिया चालू आहे, त्यामुळं
हां.
का हे ना ते
आताच ह्या 5 वर्षाचाच विषय नाही, ती 1995 पासून तेच काम चालू आहे.
हां, मग पण 1200 कोटी बंदिस्त पाईपलाईनला धरले.
त्यात ती काँग्रेसचंच त्यात मोठं काम आहे.
हम्म.
आता 95ला भाजपचं सरकार होतं, परत तिथनं पुढं 14पर्यंत काँग्रेसचं सरकार होतं की, त्यांनीच कामं केली
हम्म.
त्याच्या कामातच ते काळातच
जास्त,
ठीक
धरलं होय.
सगळं बंद केलं.
ठीक आहे. एकंदरीत विशाल पाटील एकाचं तिकीटच फायनल नाही कसं?
आता फायनल नाही तर ते तिसरा कसा धरायचा?
मग दोघांचे तिकीट फायनल आहेत, मग दोघांपैकी कोण निवडून येईल, chandraharpatil की विशाल आपलं संजय काका?
हो, कसं आहे कसं आहे कसं आहे, पहिलं राजेशाही होती, आता घराणेशाही चालू झालेली आहे.
हां.
त्यामुळं सर्वसामान्य लोकांना यामध्ये 75 वर्षे आपले होऊन गेले देश स्वातंत्र्य होऊन, तर सर्वसामान्य घटकातील अजून लोकांना कुठल्याही न्याय मिळत नाही.
हम्म. बर.
आणि न्याय मिळवायसाठी हा या देशामध्ये तिसरा भाजप आणि काँग्रेस सोडून तिसरा पर्यायी आघाडी झाली पाहिजे, तर या भारत देशामध्ये चांगल्या पद्धतीनं आपला देश चांगल्या पद्धतीनं काम करू शकतो.
हम्म. हम्म. बर. पण तिसऱ्या आघाडीचा फायदा भाजपलाच होतोय असं बोललं जाते.
कसं नाही बोललं जातं, नाही आमच्या गावातलं नाही, आमच्या साधं सोपं घ्या, आमच्या गावात उदाहरण काय झालं, आमच्या गावात तिसऱ्या आघाडीतलाच सरपंच झाला ना, म्हणजे
भाजपची बी टीम. नाही नाही, आता आपल्या सांगलीत पण त्याचा प्रत्यय आलाय. हां. बर. मग तिसऱ्या आघाडीचा एकांबारीस फटकाही बसू शकतो किंवा यशस्वी होऊ शकते.
100% बसू शकतो, यशस्वी होऊ शकते की
पण आता ह्या होईल का? मागल्या वेळेस तर फेल गेलाय प्रयोग.
नाही. नाही नाही, यावेळेस पाठीमागल्या वेळेस सुरुवातीला 5 वर्षे त्यांचं काम होतं, आज 10 वर्षे काम आहे, त्या हिशोबानं काम वाढलेलं आहे ना.
हां. बर. बर. हां. मग आता वंचित ह्यावेळेस विजयाचा गुलाल घेईल असं वाटतंय का?
घेईल की तिसऱ्या आघाडी.
किती सीटा येतील वंचितच्या?
आता मला सांगा, वंचितच नाही तर तिथं तुमचे हे जे OBC संघटना आहे, परत जरांगे पाटलांची संघटना आहे, या जरी एकत्र आल्या तर काँग्रेस आणि भाजप बाजूला जाऊ शकतं ना.
हां. हां. बर.
काँग्रेस आणि आज रोजी आपण TV वगैरे बघतो तर काँग्रेस डाव कसं लागतं की भाजपच्या सीटा निवडून यायच्या हिशोबातनंच डाव आहेत का नाही.
हम्म.
मला सांगा, आज चंद्रहार पाटील या जिल्ह्यामध्ये चंद्रहार पाटलाचं काय म्हणजे कार्य आहे किंवा ठाकरेचं काय कार्य आहे, तरीसुद्धा ह्या लोकांना जबरदस्तीनं स्वतःचा पक्ष वाढवायचा आहे का मोदी घालवायचा आहे, ही पण यांनी जाहीर करावं ना.
बर. बरं, तुम्ही संजय काकाच्या कामावर समाधान आहे का?
मी संजय काकाचा विषय नाही, आज मी तुम्हाला सांगतो, महाविकास आघाडीसाठी सगळी जनता
हां.
म्हणजे ॲक्सेप्ट होते, परंतु या महाविकास आघाडीमध्ये जमलं नाही.
हां.
कारण का मला सांगा, आज ही वसंतदादाचं घराणं आजपर्यंत काँग्रेसचं घराणं म्हणून छाप आहे.
हम्म.
वसंतदादा तिकीट राजाला देत होते, तरीसुद्धा उद्धव ठाकरे आणि त्यांची संजय राऊत यांनी या म्हणजे इथं काहीसुद्धा शिवसेनेचं नसताना, वर्चस्व काँग्रेसचं असतानासुद्धा शिवसेनेला तिकीट नेलं.
हम्म. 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 बर.
म्हणजे मला सांगा, आज चंद्रहार पाटील असतील सर्वसामान्य कार्यकर्ते, पण त्यांची निवडून येण्याची क्षमता शिवसेनेची आहे का या आपल्या जिल्ह्यामध्ये?
हम्म. मग आता कोण यायला पाहिजे तिघापैकी तुम्हाला कोण?
नाही, कोण यायला पाहिजे असं तिसरी आघाडीच पर्याय झाला पाहिजे.
मग वंचितकडून कोण आहे?
मग वंचित असेल, OBC असेल, मराठा असेल, ही तिन्ही एकसंघ आली पाहिजेत. आणि हा काँग्रेस आणि नाही, अजून नाही झाला फायनल.
वंचितचा उमेदवार कोण आहे आता सांगलीत? ठीक आहे.
नमस्कार.
आता आपल्या मतदारसंघामध्ये संजय काका एक आहेत, म्हणजे होते, आता त्यांची उमेदवारी फायनल झाल्या.
हं.
त्यांनी या 5 वर्षात काही कामं केलीत का?
नाही.
हां, नाहीत. मग आता ह्या वेळेस कोण निवडून यायला पाहिजे? वसंतदादाचा नातू एक आहे आणि संजय काका, दोघापैकी कोण निवडून येईल असं तुम्हाला वाटते?
आताच काय करणार?
हां.
हम्म.
आताच काय करणार?
बरं, मग तुमचं मत काय आहे? कोण, संजय काकांनी काय कामं केलीत का? संजय काकांनी काय कामं केलीत का? मोदीची काय योजना पोचल्या का तुमच्यापर्यंत? हां, नाही. ठीक आहे. एक 8 दिवसापासून आपल्या मतदारसंघामध्ये 3 उमेदवारांची चर्चा होती, त्यातल्या 2 उमेदवारांची तिकीट फायनल झाली, परंतु वसंतदादांच्या नातवाचं अजून काय फायनल झालं नाही.
हां हां अच्छा.
तर कोण येईल या तिघापैकी?
विशाल पाटील.
का हो, विशाल पाटील का?
वसंतदादाचं काम आहे.
बरं, पण तरी देखील तिकीट मिळत नाही त्यांना.
मला सांगा, आटपाडी पंचायत समिती कोणी आणली?
हां हां
बाजार समिती कोणी आणली? तालुका निर्माण कोणी केला? जिल्हा निर्माण कोणी केला?
बर बर.
हे कामं कोणाचे आहेत?
मग आता वसंतदादांचे नातूंना तिकीटच नाही, मग कसं?
अपक्ष राहू दे ना बाबा, अपक्ष राहू दे बाबा, काय अडचण आहे?
हां, मग अपक्ष चंद्रहार पाटलांचं आव्हान नाही का त्यांना? महाविकास आघाडीची मतं वळत.
कशा चंद्रहार पाटलांचं काय आव्हान आहे?
हां,
काय अनुभव आहे चंद्रहार पाटलांना?
नाही नाही, परंतु कसं आहे माहिती आहे का, आता भाजपची वोट बँक भाजपच्या पाठीमागे जाणार, पण महाविकास आघाडीची वोट बँक चंद्रहार पाटलांच्या मागे जाणार.
चंद्रहार पाटलांना अनुभव काय सांगा की?
मग विशाल,
चंद्रहार पाटलांना काम करायला तर त्यांना जिल्हाभर माणसं आहेत का? पोलिंग बूथवर बसायला माणसं आहेत का?
हां,
कोण करणार चंद्रहार पाटलाचं काम?
पण या 10 वर्षात विशाल पाटील आलेच नाहीत.
मलाही बोलायला
कोण म्हणलं आले नाहीत?
नाही मग
कोण म्हणतं आलं नाही? मला सांगा, पत्रकाराने निष्पक्षपणे काम करा, उगाच गोदी मीडियासारखं काय काम करू नका.
हां,
मला तुम्हाला एक प्रश्न विचारतो, थांबा 2 मिनिट.
नाही नाही, पण ऐका की 10 वर्षात.
10 वर्षाचा तुम्हाला बॅकग्राऊंड देतो.
हां
इथं कमीत कमी 35 वयोगटातली 20-30 पोरं इथं गावतली, त्यांना कोणाला कायमस्वरूपी रोजगार आहे ही विचारा, पेट्रोलचा भाव किती आहे ही विचारा, DAPची बॅग कितीला होती ही विचारा, 2014ला आता कितीला ही विचारा.
हां, बर बर बरं, आता कितीला आहे?
तुम्ही सांगा की आता कितीला, 18 कितीला बसत्या? युरियाची बॅग कितीला आहे?
नाही नाही, आता तुम्ही शेतकरी आहे, तुम्हाला माहिती ना.
हा कितीला?
हां, DAPच्या.
हा 1450ला बसत्या.
हां, मग भाजपच्या काळात काय म्हणजे हे झालं?
हां, मग ही काय सगळं महाग करून टाकलंय. प्रायव्हेटायझेशन चालू झालं आहे, तुमचे रेल्वे प्रायव्हेटायझेशन झालं, एअरपोर्ट प्रायव्हेटायझेशन झालं, काय आहे युवकांना रोजगार नाही तर
बर बर मग काँग्रेसच्या काळामध्ये शेतकऱ्यांना दिलेल्या योजना कुठल्या कुठल्या आहेत?
कर्जमाफी शरद पवार कृषी मंत्री असताना संपूर्ण शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झालता. इथं कोणाला विचारा,
यांचं चाललंय, माझा मी वैयक्तिक बोलतो की.
बर, हां हां,
विचारा ना सगळ्यांचं, सगळ्यांच्या सातबाऱ्याला शेत कोणा शेतकरी आहे, सगळ्यांच्या सातबाऱ्यावर सगळ्यांचं नील करून दिलता.
बर.
मग अजून काय पाहिजे?
मग भाजपच्या काळात काय तोटा झाला?
भाजपच्या काळात काय गाजर दिलेत की नुसतं गाजर द्यायचं हलवत बसायचं.
हां, मग प्रधानमंत्री किसान सन्मान योजना पोचली नाही का तुमच्यापर्यंत?
हां, कशी पोचल सांगा की?
नाही, 6,000 रुपये मिळतील का नाही?
6,000 रुपयाने काय येतंय?
उज्ज्वला गॅस कनेक्शन.
हां, ते गॅस भरा 1100 रुपये झाला, पगार 9,000, गॅस 1100.
हां, नमो नमो महारोजगार योजनेतून रोजगार युवकांना दिला असं त्यांनी बोलतात.
हां हां, नमो महार एकाही पोराला, ही पोरग बेरोजगार आहे, ही तर बेरोजगार आहे, ते मागलं बेरोजगार आहे, हे तुमचा कॅमेरा वान धरल्या ही बेरोजगार आहे, ही पोरग बेरोजगार आहे.
किती किती आणून जाऊ द्या सांगा इथं. कॅमेरामन कॅमेरा धरून उभा राहिलाय.
इथं माणसं शेतकऱ्यासनी काय टायमावर भेटत ना, पीक विमा भेटत नाही टायमावर, काय भेटते टायमावर?
दादा, तू तर बोलत जा की.
म्हणजे एकंदरीत शेतकऱ्यांना मोदींच्या कुठल्या,
तू असा कॅमेरा धरल्या काय तुला आयुष्यभर कॅमेरा धरायला लागेल.
तिथं
बरं मला सांगा आता शेवटचा एक प्रश्न, त्यांचे 400 पार होतील का?
400 पार न 200च्या आत बी येत नाही ती. चायनानं जमीन भारताची हिसकावल्या, तिकडे तिबेटमध्ये भारताची समस्या चालल्या.
तिकडे 400 पुलवामा अटॅक झाला, त्याचा जवान मेलं, त्याचा काय थांग पत्ता नाही.
हां
जवानांच्या मृत्यू पोळ्या भाजायची, निवडून यायचं.
बर
हे सरकारी सगळे शिवसेना फोडायची, राष्ट्रवादी फोडायची, कशासाठी फोडा? अजितदादा आरोप करायचा 70,000 कोटीचा, ऐकून घ्या, ऐकून घ्या, ही एडिटिंग करायचं नाही.
बरं, आता मला सांगा सर्वसामान्यांना. हां
अजितदादा आरोप करायचा 70,000 कोटीचा आणि परत अजितदादा संसदेत परत आरोप करायचा, दुसऱ्या दिवशी अजितदादाला परत घ्यायचा आपल्या पार्टीत. हे काय चाललंय?
हां नाही नाही, आता मला सांगा, एक प्रश्न विचारतो तुम्हाला, सर्वसामान्यांना ह्याचा काय फायदा झाला की ही फोडून घेऊन गेले तिकडे?
हां, सर्वसामान्यांना गाजरं भेटलीत, गाजरं. तुम्ही बेरोजगार आहे, मी बेरोजगार आहे,
ती विकासाच्या मुद्द्यावर ते गेले, मग सर्वसामान्यांना काय त्याचा फटका बसला?
काहीच नाही सर्वसामान्यांना भेटलं. सर्वसामान्य अशीच जगतेत ना, मरणार. आज तुम्ही जगताय, उद्या 10 वर्षांनी मरणार, अजून काय नाही तुमचं होत.
हम्म
ही देशातली जनता नाही मूर्ख आहे, त्यांना आपल्याला काय पडलंच नाही ना.
हम्म ओके, म्हणजे एकंदरीत विशाल पाटील आले पाहिजे असं तुमचं मत आहे?
विशाल पाटील येऊ द्या नाही दुसरा येऊ द्या, सर्वसामान्याचा प्रश्न केंद्रात मांडायला पाहिजे ना.
हां, मग संजय काकांनी ह्या ह्या 10 वर्षात एकही प्रश्न मांडला नाही का?
प्रतीक पाटलांनी ऐकून घ्या, तर रेल्वेचा सर्वे केला होता, तोंड उघडाय पाहिजे नाही संसदेत. कशाला निवडून पाठवते? आपला प्रश्न मांडायसाठी पाठवते ना. रेल्वेचा कराड
10 वर्षात एकही मांडला नाही.
पंढरपूर सर्वे केला होता प्रतीक पाटलांनी, त्याच्या पुढे प्रोग्रेस काय केलं?
हां, बर, म्हणजे काही केलेलं नाही.
यायला पाहिजे सर, तोंड तर उघडाय पाहिजे.
1200 कोटीची पाण्याची योजना दिली.
1200 कोटी केंद्राची राज्याची योजना आहे ती, असं कुठं तुम्ही बोलाय?
नाही नाही, केंद्र.
राज्याच्या आणि केंद्राचा काय फरक आहे का नाही?
हा, राज्याची योजना आहे त्या, विधानसभेतनं आर्थिक बजेटमधून येतात त्या, केंद्राच्या बजेटमध्ये काय आहे?
बर, मग आता मला सांगा, टेंभूचं पाणी आणलं कोणी?
टेंभूच पाणी त्याला नागनाथ अण्णा नाईकवाडीचं योगदान आहे, भारत पाटणकर साहेबांचं योगदान आहे, अनिल भाऊ बाबरांचं योगदान आहे, राजेंद्र अण्णाचं योगदान आहे.
अनिल भाऊच्या काळात अनिल भाऊन टेंभूचं पाणी घेऊन आलेत.
तिथं संजय काकाच काय गाजर आहे ती का?
विशाल पाटीलच निवडून आलं पाहिजे तर संजय काका नको.
बर, का विशाल पाटील? विशाल पाटील का?
संजय काका इथं गाव मेल तर बघायला नाही तर
गाव मेलं म्हणजे काय झालं नेमकं?
का तर माणसाच्या जवळ तर आले का?
बर, इथं
कशाला आले तर आता कशाला उभा डबल राहिले? आणि
पालखी मार्गाला निधी दिला वगैरे बोललं जातं,
काय सकट इथं त्यांनी पाय सकट टाकायला नाही. विशाल पाटील यावेळी निवडून आला पाहिजे.
पण विशाल पाटलांचं तिकीटच फायनल नाही.
फायनल नाही पण बंडखोरी करायला हवी, आम्ही सोडणार नाही. आमची अशी कामे मोर्चा काढील
मग या ठिकाणी काँग्रेसला काय सल्ला द्याल?
का आम्ही
काँग्रेसला काय सांगाल तुम्ही? तिकीटच दिलं नाही काँग्रेसनं.
काँग्रेसला आम्ही बंडखोरी करील.
बर बरं, आता असं झालंय chandraharpatil, Sanjay काका.
chandraharpatil कुठला का दिवा आहे आम्हाला माहीत नाही. ते उद्धव ठाकरेला म्हणा तुझा तू तिकडं कुठतरी का पुतळा बांध त्याचा म्हणून त्याला उभा कर, आम्हाला त्याचा उपयोग नाही काय.
बर बर, मग
तो केला बा तुझा तू कर म्हणावं तिकडं.
बर, मग chandraharpatil निवडून येणार का?
आम्हाला त्याचा ती बघील तिकडं.
हां,
आमचं न्याट आहे विशाल पाटलाला निवडून आणणार आहे.
बरं, विशाल पाटलांना का निवडून आणायचं?
काय म्हणजे ती माणूस चांगलाच आहे.
मी काय केलेलं विकास काम काय केलं ते?
विकास माहिती आहे अजून आज 5 वर्षी का ते सरकार त्यांचं होतं, त्यांना पेट्या एक महिना दडपून ठेवल्या आणि त्यांनी का त्यांच्यावर अत्याचार केला, हे काढलं.
बर बर, मग भाजपवर नाराज आहे काय विकास काम?
भाजप काही नाही झालं पाहिजे, नालायक आहे भाजप.
बर,
विशाल पाटील झालं पाहिजे.
ठीक आहे, ओके. काय दादा नमस्ते.
बोला. नमस्ते.
तुमच्यापर्यंत नमो महारोजगार योजना किंवा मोदींच्या काही स्कीमा पोहोचलेत का?
नाही पोचलेलं नाही.
मग आता दोन उमेदवार रिंगणात आहेत, म्हणजे उमेदवारी फायनल झाल्या आणि विशाल पाटलांची अजून साशंकता आहे.
हां हां, बरोबर.
मग या तिघापैकी कोण येईल?
विशाल पाटील.
का हो, कसं काय?
कारण विशाल पाटलाच्या बरोबर सगळ्यांच्या गाव भेटी झालेल्या आहेत, त्या सर्व बेरोजगारांपर्यंत जाऊन पोहोचलेल्या आहेत किंवा ते लोकांच्या मार्फत जे काही नडी अडचणी असतील तिथंपर्यंत ते जातात.
बर,
तसं संजय काका हे कुठल्या माणसांच्या जवळ कधी आलेले नाहीत. हे 10 वर्ष झाले निवडून आल्यापासून किंवा आम्ही एकदा ते दोनदा, म्हणजे आता हे 3 महिन्यापूर्वी पाठीमागच्या वेळेला इथं गावात आले ते फक्त. मग 10 वर्षात जर एकदा येणार व्यक्ती असेल, मग लोकांचं काय समस्या जाणून घेणार होतो?
मग लोकांच्या समस्या काय आहेत?
पाण्याची समस्या आहे त्या, रोडच्या समस्या आहेत त्या, बऱ्याच आहे त्या.
आता रोड तर सगळं हायवे झालेत,
आता तुम्ही शेंडगेवाडीने येताय, तुम्ही रोड होता का सांगा? 10 वर्षापाठी मग तुम्ही तुमच्या गावाने येताना तुम्हाला रोड होता का? मग तो रोड कोणी आणला?
मग ही मोदी सरकारच्या काळातच प्रस्तावित झाला ना.
नाही ना, प्रस्ताव जाऊ द्या ना, प्रस्ताव जर गेला आणि आला हा महत्वाचा नाही. आणला कोणी?
हां हां, पण भाव आता कुठं आहेत?
भाऊने आणला. मग त्यांचा काय संबंध आला इथं?
भाजप संघच अलायन्स आहे ना त्यांची.
मग आता भाऊ असू द्या ना, पण जे काम झालं, पण आता भाऊ नाहीत ना, विषय संपला ना त्यांचा.
हां, नाही भाव कुणीकडे आहेत मग आता? विशाल पाटलांना मदत करतील का?
मग आता ते पण आता नाही ना भाऊ, आता भाऊ नाहीत ना.
नाही नाही, भाऊचा जे गट आहे ते विशाल पाटलांच्या माग.
मग आता भाव आता आम्ही मानत नाही ना. आता भाऊ गेले, भाऊच्या पाठीमागे तो गट गेला, विषय संपला. जो आता आमचा काही मुद्दा असेल तो हे आला पाहिजे ना समोर.
मग आता तुमचा काय मुद्दा आहे?
म्हणजे आमचा बेरोजगारीचा, आता आम्ही बेरोजगार आहे, आम्हाला कामं नाहीत.
मोदींनी नमो महारोजगार योजना काढली की.
मग तेच म्हणतो ना, काढले ना ते कागदावरच फक्त आले, लोकांपर्यंत कुठे पोचले?
हां, म्हणजे आपल्या तालुक्यात किती लोक बेरोजगार आहेत?
बेरोजगारामध्ये कमीत कमी नाही म्हटलं तर 40-45% वरती बेरोजगार. आता तुम्ही बघायला गेला तर इथं कॅमेरा सगळीकडे फिरवा, हे सगळे बेरोजगार आहेत लोक.
बर, मग मोदीच्या कामावर नाराज आहे तुम्ही.
मग नाराज आहे,
मग आता याचं मतात रूपांतर होईल का म्हणजे?
नाही होणार.
बर, मग मोदीला तुम्ही ह्यावेळेस,
हा नाही, मत देणार नाही
बरं, मग ह्यावेळेस कुणाला साथ द्याल?
आम्ही, विशाल पाटलाला देणार.
बरं, विशाल पाटलांचं तिकीट फायनल नाही, अपक्ष.
नसलं तर अपक्ष येऊ देते, उभा राहू देत.
पण अपक्ष जर उभा राहिले तर महाविकास आघाडीचे मतं राहणार नाहीत मागं.
असं कसं, जे देणार, जे लोक असतील ते देणारच आहेत, चांगल्या विचाराचं असणार ते लोक देणारच आहेत मतं.
पण विशाल पाटलांचं तिकीट नाकारण्यामागं कुणा षडयंत्र असं वाटतं तुम्हाला?
ते काय आता ते वरच्या वरिष्ठांचा त्यांचा निर्णय आहे, ते काय आपण आम्ही तुम्ही बोलून काय होणार नाही त्या गोष्टी.
हां, बरं ठीक आहे. मग एकंदरीत विशाल पाटील आली पाहिजे.
हा, आलीच पाहिजे.
मामा नमस्ते.
नमस्कार.
तीन उमेदवारांची चर्चा होती मागल्या 8 दिवसात, त्यातल्या एका उमेदवाराला अजून तिकीटच मिळालं नाही.
बर,
दोन उमेदवारांचे तिकीट फायनल झालेत.
बरोबर आहे.
काका वरचढ होईल का चंद्रहार पाटील?
काका वरचढ होतील.
चंद्रहार पाटलांना.
हो, चंद्रहार पाटलाचं काही कामच नाही.
हां,
एक जिल्हा परिषद सदस्य सोडून त्यांचं काम वैयक्तिक काच ना कायच नाही.
संजय काका बसतील का?
हो, बसतील.
मग मागल्या 10 वर्षात काही कामं केली नाहीत, संसदेत मुद्दा उपस्थित केला
भाजपवर संपूर्ण जिल्हा नाराज आहे.
कोणा?
भाजपवर काकांनी कामच केलं नाही.
बर,
पण आता काका पुढे टप देणार उमेदवारच नाही.
मग तुम्ही काका उमेदवार नाही, मग विशाल पाटलांना तिकीट द्यायला पाहिजे होतं महाविकास आघाडीनं असं.
हां, विशाल पाटलांना महाविकास आघाडी एखाद्या वेळेस राज्यसभेवर घेईल, त्यामुळे विशाल पाटील तर थांबतील, त्यांचं शांत वातावरण होईल.
हां, बर,
पण चंद्रहार पाटलाचं एवढं मताधिक्य चालत नाही.
मग chandraharpatil ह्यावेळेस काय येण्याची?
देण्याची दाट शक्यता नाही, येत नाही.
बर.
जर विशाल पाटलांनी अपक्ष
मग महाविकास आघाडीने काय बघून तिकीट दिलं असेल बरं?
महाविकास आघाडीला पक्षाच्या कोल्हापूरच्या जागेच्या बदलात सांगली जागा दिली, त्यामुळं एखाद्या वेळेस महाविकास आघाडी विशाल पाटलांना राज्यसभेवर जर घेतलं तर वातावरण शांत होईल.
बर. हां. नाही, पण त्यांनी अपक्ष लढण्याचा निर्धार केलेला आहे त्यांच्या कार्यकर्त्यांनी.
अपक्ष लढलं तर विशाल पाटील जिल्ह्यातून चांगल्या मताधिक्यानं येतील.
बर. हां. मग आता काकांची कामं तर आहेत का या भागात?
काकांची कामं वरून सरकार जे देत आहे तेवढं खाली काका ते टाकतात.
हां.
काय काम आहे काकांचं?
संसदेत त्यांनी एकदाही मुद्दा उपस्थित केला नाही.
अहो तोंड सकट उघडलं नाही का? अमोल कोल्हे किंवा सुप्रियाताई यांनी कसं कांद्याच्या प्रश्नावर, ऊसाच्या प्रश्नावर, द्राक्षाच्या प्रश्नावर, गारपीट, अहो शेतकऱ्यांना वेळेवर पाणी मिळालं पाहिजे, डाळिंब पिकाला, जे द्राक्ष पिकाला विमा दिला पाहिजे शेतकऱ्यांना.
हां. शेतकऱ्यांचा काय प्रश्न आहे तो आपल्या भागात? पण प्रधानमंत्री किसान सन्मान योजना देतातच ना.
आणि अहो सन्मान योजना औषधावर GST 18% लावल्या, त्यात खताच्या किमती 450, 900, त्यांच्या काळात 900 होत्या, आता 1450 बॅगा. एका बॅगावर जर 550 रुपये जर घेतलं तर असं कितीतरी शेतकऱ्यांना फटका पडतोय. औषधाला एक औषध घेतलं तर 2000चं औषध घेतलं, 18 दोन्ही 36, 360 रुपये हे आमचेच घेतात, ते काय देतात तेव्हा सन्मान निधी योजना
बर. मग ते सन्मान निधी योजना तुमच्यापर्यंत पोचल्या पण.
पोचले आपण आमचंच पैसे आम्हाला. शेतकऱ्यावर का हा अन्याय?
बर.
शेतकरी या मालाला भाव नाही.
मग ह्यावेळेस 100% संजय काका येतील.
संजय काका येणारच नाहीत, पण विशाल जर पाटलांनी जर अपक्ष उमेदवारी केली तर विशाल पाटील आता जिल्ह्यात चांगल्या मताधिक्यानं बसतील.
chandraharpatil उभा राहिले तरी.
चंद्रहार पाटील उभा राहिली तर भाजपचे संजय काका येतील.
आता आपली लोकसभा जाहीर झाल्या, 3 उमेदवार आहेत, त्यातलं विशाल पाटलांचं काही तिकीट फायनल झालं नाही का हो?
हां,
तिकीट का फायनल झालं नसेल?
आता का झालं नाही वरच्या लेवलला आपल्याला काय माहिती आहे आता.
बरं. मग आता कोण निवडून येईल?
आता निवडून कोण येणार आता फायनल झालं तर कळणार ना आता.
मग 2 उमेदवार रिंगणात आहेत आता, काका वर चढ ठरेल का?
मग काका काका येणारच, काका येणार.
हां. मग विशाल पाटलांनी अपक्ष राहिले तरी पण काका येण्याची दाट शक्यता आहे.
आता अपक्ष राहणं म्हणजे कसं की आता सगळं अडचणीचा विषय आहे सगळा.
हां.
काँग्रेस सोडल्यासारखं झालं त्यांनी.
पण वसंतदादाचं घरानं तिकीट वाटत होतं, 48च्या 48 तिकीट त्यांच्याकडे वाटायचं होतं, पण आता तिकीट नाही मिळणार.
हां, नाही कसं आहे माहीत आहे का, इथे हिंद केसरी पडतो त्यातला प्रकार झाला इथे बी.
बरं. म्हणजे आता ह्यावेळेस 100% संजय काका आहेत.
त्या 100%.
मग आता 2 उमेदवार आहेत रिंगणात, chandraharpatil आणि संजय काका,
थांब की.
हं.
दोघांपैकी कोण बसलो?
विशाल पाटील.
अहो विशाल पाटलांचं तिकीटच नाही फायनल, मग
अपक्ष राहणार आहे.
अपक्ष राहून आता होईल का? म्हणजे तेवढे मताधिक्य मिळतील का त्यांना?
100%.
पण या 10 वर्षात विशाल पाटील आलेच नाही तिकडं असं बोललं जातं.
कोण म्हणतो नाही, प्रत्येक वेळ येते.
हां.
होय.
मग कशाला येतील प्रत्येक वेळेस? विकास कामं त्यांनी.
काम सत्ताच नव्हती त्यांच्याकडे 10 वर्ष, कसं करणार?
बरं.
हं.
मग आता परत म्हणजे 10 वर्षानंतर आता त्यांच्याकडे ती म्हणजे तिकीट मिळालं त्यांना, तर काय स्थिती आहे आपल्या भागात? म्हणजे ह्यांच्या बाजूने कौल आहे का विशाल पाटलांच्या बाजूने आहे?
काय विशाल पाटील आहे, विशाल पाटील.
हा, विशाल पाटील बसतील का तरी? म्हणजे आता ही चंद्रहार पाटील, संजय काका एवढी वरचढ माणसं आहेत, त्यांचं आव्हान ते कितपत पेलल त्यांना?
नाही बसणार, पेलते पेलते.
हा, मग आता 1200 कोटी संजय काकाने दिले, पाण्यावर राजकारण चालेल का दुसरा कुठला मुद्दा घेऊन राजकारण चालेल?
पाण्यावर कसं चालणार?
मग लोकसभेचं इलेक्शन कशावर चालेल?
ते प्रतीक पाटला AIBPची योजना प्रतीक पाटलानं आणली होती हो. संजय काकाचा काय विषय आहे?
हां,
मान्यता प्रतीक पाटलानं आणली होती.
मग टेंभूचं जनक कोण?
नागनाथांना
आणि अनिल भाऊ टेंभू योजनेचे जनक असं फलक लागतात.
नाही, ते सगळ्यांचा विषय आला ते परत.
मग राजकीय नेत्यांनी फक्त श्रेय घ्यायसाठी प्रयत्न केले असं तुम्हाला वाटत नाही का?
होय होय,
हां, मग टेंभू योजनेचे जनक?
नागनाथांना.